हाय मित्रांनो, 5 वाजत आलेले आहेत आणि हळातलं घाण पाणी काढून टाकलेलं आहे आणि फ्रेश पाणी भरायचं चाललंय. हो, गुरु पाणी पाजायच्यात झालंय नियोजन. आंघोळ मारली जरा, आज गरम होत होती. हो का, झालवट फिलवट ओके मध्ये झाली. असं चाललंय नियोजन. आणि पोरांचा चाललाय तिकडे खेळ काहीतरी आणि हा का मोठ्या प्रमाणात ओरडत आहे. तो तो का चालू आहे काहीतरी भांडणं चालू आहे. हा का, असं चाललंय. आधी रडतोय आणि ओके मध्ये मी आता पाचतो गुरं पाणी. चला, तुम्हाला दिसलं का? चला बाय बाय, थोड्या वेळाने अजून भेटू पुढच्या भागात. हाय मित्रांनो, आम्ही चाललोय परुमाळीच्या आंब्याला डाफाडाफी कराय. पाल लागलाय, पाल लागलाय म्हणते तर म्हणलं बघून यावं.
ही एक मोठा चोर आहे. ही मोठा चोर चाललाय.
हा, आणि छोट्या बारका चोर.
इकडं पुढे दोन चोर चाल.
चोरीला नाही चाललो मित्रांनो. पाडाचा आंबा असला तर आणायचे दोन चार, बाकीचं काय नाही नियोजन, बाकीचं काही सुद्धा नाही. जालना चाललंय नियोजन तिकडं वाटतं. बाजरी खुडत्यात, बाजरी टायली. आणि अशा तऱ्हेने मोहर इशल सरण मंगू चालत्यात. ते काय झलक द्याय नाही, ते म्हणतात झलक नको आता. मांग्या म्हणतोय नको काय. आणि इशालचं तर वेगळा झलक चालू आहे. हो का, कसं चालतंय तो का, टेंगे टेंगे चाललंय ओके मध्ये. अशा पद्धतीने काढावं म्हणलं व्हिडिओ. आव.
हेच काय?
हम्म.
हेच काय?
ए बाई, उच काय छोटे म्हणतोय, उच काय काय केकताड केकताड आहे.
गणपतीला न्यायचेच काय माहिती गणपतीला?
गणपती टाइम आहे की रे? गणपती तर गणपतीच तर लय माझी येणार आहे. होय बाय. असं विषय चाललाय, चाललंय विषय खोलकर,
असं पेटवलंय, काळ झालंय.
बाकीचं काय नाही मित्र हो. होय छोटू, छोटू मी हाय व्हिडिओ मध्ये, बाकीचं काय नाही.
केकाच पडलं एक.
अहो इकडे जाऊन कसं झालंय भाजल्यावानी.
हे काय येत हिरे आमच्या वाणी. ए, काय चाललाय तिकडे? पडायचंय काय हिरीत? चल.
पाणी आहे का बघत होता. उन्हाळा चालू आहे, पोहा यावं म्हणलं.
पवा यावं म्हणलं. आता काय गाळात उड्याच हाणावं लागते. मित्रांनो, केवढं वारुळ आहे, कसं आहे रगील मध्ये. छोट्याने घेतलं तो का केक तटाच्या बी तर एक बस हाणून मोबाईलला लाग छोट्या. ए कारला का तुम्ही दोघं पुढे चालताय? इमानदारी काही. ए ईशाल मंगू, इमानदारीने राहिला का जरा? इमानदारीने चाललोय मित्रांनो, तसं काय नाही. मासे ताप द्यायला लागले. तो छोट्याने काय घेतलाय? गड आला पण सिंह गेला कार छोटे. हो का? सांगाळ्या बोले कुहन तू माझ्या चिमणी, मी तुझी चिऊ. खूप लांब आहे. होय छोट्या, चला तिथे गेलो धावतो. मित्रांनो, आम्ही पोचलोय आंब्यापाशी आणि मग करतोय माकडा फोन. नेमकं इथं झाड आहेत, हे असं तळ आहे, हे असं जळ आहे आणि आम्ही चाललोय आंब्याकडे. लय दिसत ना फेरा हाणला इकडे, बाकीचं काय नाही. पाहण्यासाठी आलोय, फक्त पाहण्यासाठी. दृश्य कॅमेऱ्यात कैद केली जातात आणि मंगू सुद्धा कैद केला जात आहे. आणि खूपच धुरळा झालेला आहे इथला वातावरणाचा. कशाला हात लावतोय रे? हे अशा प्रकारे झाले मित्रांनो नियोजन. पाड लागलाय वाटतं बाई खाली आंब्याला. हे काय ह्या हो पिवळं जरा दिसतं आंबा इथं. चल तिकडून याडा करून ये. हो का मित्रांनो, दिसतात का तुम्हाला बघायला आंबा? आहेत आहेत, एक दोन तरी पाडगाव त्यांना अशी अपेक्षा आहे. बघू काय होत. होय बाया, एक दोन तरी पाडगाव त्यांना अशा अपेक्षा आहेत. ही टीम चलती पुढं मित्रांनो, मी चलतोय महागाव. कसं झालाय ना जरा. ओके मध्ये भरपूर आंबे ठोका.
हो का, दिसलं मस्तपैकी. आणि टीम हुडाकती आता पाड, टीमला गवतोय का नाही पाड, हेच मोठा प्रश्न आहे. आणि हो काही चांगल्या मला मस्त फिरतोय. चांगल्याला पाड गावल्या दोन छोटं चांगल्याला.
ती बघ पाडायचं.
आणि इशाल बी पाहणी चालू, इशालची बी इशाल पाहणी करतो, गवतोय का नाही बाय हात चांगल्या. इथनं वाट होती मित्रांनो फेरीपासून, पण बंद झालेली आहे.
आता काय नाही.
हं ये धावण्याचा प्रयत्न केला जाईल हळूच.
आता असं पडगावलाय
हा का,
आम्हाला विहिरीतले पाणी आम्हाला असं पडगावलाय.
दिसले का? हा.
आहे की ते कासा बी दिसतंय.
<laughs> आणि खाली खराब झाला आहे, त्यामुळे धरलेला आहे छोट्याने.
कासा दिसतंय ह्याच्यात.
ए बाय, पलीकडल्या आंब्याला चल.
काय नाही.
पिकलं नाही का कसं आंबा येत.
बघा
कुठे का?
आतमध्ये.
हाय मित्रांनो, हो का तिकडल्या आंब्या खालनं इकडल्या आंब्या खाली आलोय. हो का, पाच सहा झाड आहे तिथं आंब्याची. विशाल तिथं तिकडे दिसत तुम्हाला.
उपयोगच नाही.
तो तो तिकडे पोर आहेत गेल्या तर, पण काय आज गवत्यान म्हणून बाया नाही ना गवत.
हो.
आंब्याला आंबा भरपूर आहेत मित्रांनो.
ही बघ बरं कुठं
हो का,
व्हिडिओत म्हणायची आंबा
दिसलं का तुम्हाला? दिसते
दोन
हो का? मस्त आंबा आहेत पण पिकलेला नाही. गावला का नाही छोटे? बघू पिकल्यात काय?
हे जा.
कच्चा इथला का काय उपयोग नाही. बाय अजून पाड नाही रे लागला.
राम राम राम.
मित्रांनो, पाडाची पाड लागलेला नाही. अशा तऱ्हेने डाव फसलेला आहे.
होतो परत छान करा घरात.
हे जुनं आंबा आहेत मित्रांनो, लय दोन पेढ्या जुनं का वैशाल. आणि ही आंब काय इथं वर नाला बिल्डिंग आहे, त्याच्या जीवा जागतात, बाकीच काही नाही. आणि मागे हॉकस करतोय तिकडे कॅमेरा फिरायला गेलं की गार होते. आणि ही चिच आहे बघा, लय जुनी. हो का, केवढं झाड आहे बघा, विषय खोल आहे या झाडात.
चला हे रस्त्यावर चला ना.
हा चल चल की इकडून असं जाऊ.
परिवार
टँगे टँगे काय चल रे मंगू.
आलो पण काय नाही. हे देवा, मोकार हेलपाटा झालेला आहे. मित्र कंपनी नो.
तरी आनंदी आहे.
तरी बी आनंदीच आहे आम्ही. आम्हाला कायचा बी आनंद होतो. मोक्यात माघारी गेल्याचा बी आनंद आहे, गावला तरी बी आनंदच. अशा चाऱ्यान फिर्यान डपाडप डपाडप मध्ये इथं ओके मध्ये झालंय कार्यक्रम. आणि इथे एक पिशवी आहे जुनी. हो का? कोणाच्या आपाची नाही लहान पीक दोन होय भया.
गिरकट.
मैं नहीं दिखाता इसमें, दिखाओ मत, आगे ले जाओ.
आपण.
हाँ. विषय कसा आहे मित्र हो, चाललोय घरी आता पदशीर. काय नाही, पायाचे झाड आहेत हो काय. ओके मध्ये फिनिश, राऊंड ट्रिप झाली बांग बुंगाट. अशा प्रकारे फळ्याच तुकडं काय आहेत बाया तिथं. मित्रांनो, इथं फळ्याचे तुकडं आहेत. जालिम हो जाएगा. ए, वरनं जायचं खाल नाही बाया, नाल्याच्या मागणी गेलो असतं असंच खाली इकडून जाण्यापासून चगळा चोगळात. चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर पुढच्या भागात भेटू घरी गेल्यावर डायरेक्ट आता. ओके मध्ये हार सरपणाचा बिंडा कोणतरी बांधून ठेवलाय. ए घे सरपण.
आता तिला
चला. हाय मित्रांनो, आता आलोय मी घरी. वरनं वर थांबलो होतो जरा निवांत 5 ते 10 मिनिटं. उधर चल रहा है काम और इधर छोटू कुछ क्या खा रहा है छोटू तू? ए छोटू बच्चे, छोटू बच्चे, छोटू बच्चे, क्या चल रहा है? मैं आया हूँ वापस तेरे मेरे. ही गँग खेळते. ओके मध्ये.
चला, या गोष्टी व्हिडिओ भेटू सकाळच्या भागात. रामकृष्ण हरी, bye bye.